तर मंडळी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघू शकता पालखी आता आहे बरोबर गोळकोटच्या रोडवर. बघू शकता मित्रांनो दोन्ही पालख्या आता अशा घरं घेत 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 पूर्णपणे अगदी मित्रांनो पेटमापपर्यंत जायला जवळजवळ रात्रीचे बारा वाजणार आहेत. आणि कसं आहे ना, शरणे काढण्याचा जो कार्यक्रम असतो तो तिसऱ्या दिवशी आपल्याला पाहायला मिळतो ना, तो देखील इकडेच पुढे आहे, पुढे नदी आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तो जो कार्यक्रम आहे ना तो पार पडतो. आणि सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी पेटमाप गोळकोट, खूप सुंदर असे मित्र फ्रेम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या पालख्या मित्रांनो आता गोळकोटवरून निघाल्या आहेत ना श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी, त्या दोन्ही पालख्या मित्रांनो ह्या ठिकाणी विराजमान होतील आणि मग उद्याच्या दिवशी ओटी वगैरे भरलं जाईल. आणि नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की पालखी मित्र हो पेटमापच्या दिशेने रवाना झालेली आहे. त्यामुळे आता बऱ्याचशा ज्या मित्रांनो व्हिडिओ असतील ना ते तुम्हाला पेटमापमधल्या पाहायला मिळतील. पालखी ही मित्रांनो घरं घेते पेटमापमधील. तसंच त्याचबरोबर अजून देखील मित्रांनो बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळतीलच. तर पहिल्या पार्टमध्ये मित्रांनो तुम्ही बनून राहिला आहातच व्हिडिओमध्ये, त्याचप्रमाणे दुसऱ्या पार्टमध्ये देखील बनून राहा. तर चला आता का वेळ घेत नाही, कारण आता मित्रांनो बरोबर वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. पालखी आता जवळजवळ पुढे निघायला सुरुवात झालेलीच आहे, त्यामुळे आपण पटकन जाऊया पालखीच्या इथे. मित्रांनो आता आपण बरोबर मंदिराच्या खाली आहोत, तुम्ही बघू शकता हे आहे मित्रांनो श्री करंजेश्वरी आईचं मंदिर आणि बरोबर खालीच दोन्ही पालख्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या पार्टमध्ये मित्रांनो आपण बघितलं होतं की पालख्या ह्या गडावर गेलेल्या आणि आता मित्रांनो पालख्या ह्या गडावरून उतरून आता खाली आलेल्या आहेत, पेटमापच्या दिशेने निघालेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो दोन्ही पालख्या आता अशा घरं घेत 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 पूर्णपणे अगदी मित्रांनो पेटमापपर्यंत जायला जवळजवळ रात्रीचे बारा वाजणार आहेत. आणि तर मित्रांनो आता आपण घरी आलो होतो थोडं जेवणासाठी, कारण कसं आहे ना पेटमापमध्ये येण्यासाठी पालखीला अजून बराच वेळ आहे, जवळजवळ एक दोन तास जातील. तर म्हटलं आपण घरी येऊया आणि जेवूया. सो आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत पालखीच्या दिशेने. कसं आहे ना मित्रांनो आता थोड्याच वेळामध्ये पालखी आहे ना ती नाईक अँड कंपनीच्या पुलाची ते येईल. सो तिथला काय माहोल असणार आहे ना तो आता आपण थोड्याच वेळामध्ये तिथे जाऊया आणि एक्झॅक्ट काय आहे ना हे मी तुम्हाला सांगतोच.
तर मंडळी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघू शकता पालखी आता आहे बरोबर गोळकोटच्या रोडवर आणि आता जवळजवळ अजून अर्धा तास लागेल. जो आपला नायक अँड कंपनीचा पूल आहे ना मित्रांनो, तिथे जाण्यासाठी अजून कमीत कमी अर्धा तास लागेल. आणि हे बघा फटाके वगैरे मित्रांनो वाजवायला सुरुवात झालेली आहे. आणि बाजारपुलाची जो मित्रांनो त्यांनी ह्यावर्षी म्हणजे आपण एक म्हणतो ना नजारा केलाय ना मित्रांनो जबरदस्त, तो तिथे गेल्यावरच मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे मी आता काय तो दाखवला नाहीये. तर आता बघू शकता जवळजवळ आता वाजलेले आहेत साडेनऊ, अजून दहा साडेदहा वाजतील तिथे पोहोचेपर्यंत. सो आता थोड्याच वेळामध्ये निखिल देखील येईल. सो आपण पुढे पुढे जात राहूया.
तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आपण आहोत बरोबर बाजारपुलावरती आणि आजूबाजूला मित्रांनो तुम्ही बघा काय माहोल केला यावर्षी जबरदस्त. आणि अख्खं chiplun मित्रांनो दर्शनासाठी आलेलं आहे या बाजारपुलावरती. ह्या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आरस देखील होईल आणि आरस झाल्यानंतर ह्या दोन्ही पालखी आहेत ना मित्रांनो त्या पेटमापच्या दिशेने मग रवाना होतील. तर आता पालखी पेटमापच्या दिशेने निघालेली आहेच, पण त्याआधी सुरुवातीला पीर आहे मित्र इथे, त्या ठिकाणी पालखी जाईल आणि एक प्रदक्षिणा मारेल, तिथे नारळ ठेवला जाईल पालखीमध्ये आणि त्यानंतरच पेटमापमध्ये ज्या ठिकाणी मित्र हो देवी प्रकट झाली अर्थातच सिंहासन, तिथे जाऊन होम लागला जाईल आणि मग पालखी घरं घेत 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 साण्याच्या दिशेने पुन्हा एकदा रवाना होईल.
श्रीदेव सोमेश्वरांची पालखी पीराजवळ आली आहे. त्याच्या मागोमाग श्रीदेवी करंजेश्वरीची पालखी आली आहे.
श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी ह्या दोन पालख्या मित्र आता पेटमापच्या दिशेने निघालेल्या आहेत. घरं घेत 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 ते आता अशा पुढे पुढे जातील. आणि आता बघू शकता होम देखील आता थोड्याच वेळामध्ये लावतायत. हे बघा, म्हणजे लागलेलंच आहे जवळजवळ.
तर मित्रांनो आता आपण आहोत बरोबर पेटमापमध्ये आणि बघू शकता मित्रांनो एंट्रन्सलाच कसली फ्रेम लागलेली आहे बघा, श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी पेटमाप गोळकोट. खूप सुंदर असे मित्र फ्रेम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी हा असा एंट्रन्स आहे आणि इकडे बघा श्री कर्जाबाईच्या नावाने चांग भलं. आणि कसं ना मित्रांनो डीजे देखील आहे, पण तो इकडे पुढे आहे. दरवर्षी इथे असायचा या ठिकाणी, पण आता ह्या वर्षी त्यांनी तिकडे पुढे ठेवलेलं आहे आणि त्यामुळे तिकडे बरीच अशी जागा देखील मिळालेली आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया, फेरफटका मारूया, कारण सर्व गोष्टी तुम्हाला ब्लॉगच्या द्वारे मी पूर्णपणे आज सांगणार आहे. तर बघा जबरदस्त फ्रेम वाटते ना, खूप सुंदर असे मित्र फ्रेम या ठिकाणी पाहायला मिळाले, मस्त. आता आपण आतमध्ये फिरायला चालू केलेलं आहे. बघू शकता हा आहे मित्रांनो पेटमाप. आणि कसं आहे ना, शरणे काढण्याचा जो कार्यक्रम असतो तो तिसऱ्या दिवशी आपल्याला पाहायला मिळतो ना, तो देखील इकडेच पुढे आहे, पुढे नदी आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तो जो कार्यक्रम आहे ना तो पार पडतो. आणि मित्रांनो प्रत्येकाच्या घराच्या समोर तुम्ही लायटिंग वगैरे बघू शकता, खूप दमदार पद्धतीने हा जो शिमगोत्सव आहे ना मित्रांनो तो या ठिकाणी साजरा केला जातो. तर फिरते फिरता आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर सहानेवरती. बघू शकता मित्रांनो, ज्या पालख्या मित्रांनो आता गुळकोटवरून निघाल्या आहेत ना, श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी, त्या दोन्ही पालख्या मित्रांनो ह्या ठिकाणी विराजमान होतील. आणि मग उद्याच्या दिवशी ओटी वगैरे भरलं जाईल आणि परवा ह्याच ठिकाणाहून मित्रांनो ज्या पालख्या आहेत ना त्या शरणा काढण्यासाठी इथून बाहेर पडतील. सो परवाचा दिवस हा मित्रांनो खूप महत्त्वाचा असणार आहे आपल्यासाठी. सो परवा देखील आपण व्हिडिओ नक्की बनवणार आहोत. आणि परत एकदा सांगतो मित्रांनो, घरांच्या लायटिंग बघा, म्हणजे ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये आपण लायटिंग करतो ना तशी लायटिंग मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला शिमग्यामध्ये पाहायला मिळते. हेच कोकणकरांचं मित्रांनो प्रेम आहे आणि हाच शिमगा आहे मित्रांनो चिपळूणचा.
आता बरोबर वाजलेलं आहे सकाळचे साडेसात आणि मित्र हो कसं आहे ना, भद्रेचा होम आता या ठिकाणी लावला जाईल आणि भद्रेच्या होमाच्या भोवती मित्र हो या पालख्यात ना त्या काठीवर नाचवल्या जातात आणि हा क्षण खरोखर खूप बघण्यासारखा असतो. तर चला एकदा तुम्ही देखील बघा.